मातीखाली आक्रोशणारे ते आपलेच आवाज होते, मातीमध्ये गाडले गेले ते आपलेच प्राण होते, गालांवरती सुकून गेले ते आपले अश्रू होते, साखर झोपेत थांबून गेले ते आपले श्वास होते. ईश्वराच्या मर्जीपुढे कोणाचं काही चाललं नाही आणि डोंगरा एवढ्या वेदनेशिवाय मागं काही उरलं नाही. माळीणकरांसाठी मनात आमच्या सर्वांच्या आभाळा एवढं दुःख आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, मनात हीच आमच्या प्रार्थना आहे. मनात हीच आमच्या प्रार्थना आहे. 30 जुलै 2014 म्हणजे आजच्याच या दिवशी 11 वर्षापूर्वी निसर्गराजा कोपला आणि माळीण गावातील दरड कोसळून अनेक ग्रामस्थांना आपला जीव गमवावा लागला होता. रात्रीच्या गाढ झोपीत असताना झालेल्या या दुर्घटनेमुळे पण संपूर्ण महाराष्ट्राचं मन पिळवून टाकलं होतं आणि या दुर्घटनेत कित्येकांनी आपले नातलग, आपले भाऊबंद, सगळे सोयरे गमावले आणि या दुर्घटनेमध्ये निधन पावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण आदरांजली.
अखेरचा हा तुला दंडवत.